तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपण आज बोलणार आहोत चल भावा सिटीमधील काजल या मुलीबद्दल. कारण की पाचव्या एपिसोडमध्ये तिने जो काय प्रकार करायचा प्रयत्न केला आहे त्याच्यानंतर ती टार्गेट होते का, की पहिल्यापासून टार्गेट होते, काय आहे नेमकं प्रकरण, काय आहे सगळ्या गोष्टी नक्की या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ आपण. कारण की ज्या पद्धतीने तिने या गोष्टी करायचा प्रयत्न केला आहे त्यानंतर जी रिॲक्शन सगळ्या घरातल्या लोकांनी दिलेली आहे ती देखील साहजिकच होती. कारण की ही जी काजल नावाची मुलगी आहे ती तेरावी मुलगी म्हणून तुम्ही कन्सिडर करा तिला, जिला कोणी सिलेक्ट केलं नव्हतं, ना कोणी तिला रोज दिलं होतं, ना काय गोष्टी झाल्या होत्या. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे झाल्यानंतर ती एकटी पडली होती आणि एकटी पडल्यानंतर पहिला दुसरा टास्क झाला. त्या पहिल्या दुसऱ्या टास्कमध्ये देखील तिला कुठं, अ, तिला खेळता नाही आलं, काय नाही आलं. मग ती घरात बसून इरिटेट झाली इरिटेट झाली त्याच्यानंतर एक टास्क आला तिच्याकडे, तिला सांगण्यात आलं की तू कोणासोबत पण चूज कर एका मुलासोबत ज्यासोबत तुला हा टास्क पूर्ण करायचा. तो टास्क होता त्या हॉटेलमध्ये जाऊन जेवायचा. त्या हॉटेलमध्ये जाऊन जेवायच्या टास्कच्या वेळेस तिने चूज तर केलं त्या पंकजला, ज्या जिची पार्टनर होती जोआना की काहीतरी आहे तिचं नाव, जोआना I think so. मग तिच्यासोबत टास्क करत असताना जर तो तुझा पार्टनर आहे, तू तिला के करतेस त्याच्यासोबत टास्क, तर तुला शांतचित्ताने तिकडे त्याला नीट करायचं, त्याला कपडे घालायला प्रयत्न करणं, त्याला बूट घालायला प्रयत्न करणं, या संपूर्ण गोष्टी, त्याला ग्रूम करायचा प्रयत्न करणं, या सगळ्या गोष्टी करायचं काम हे काजलचं होतं. पण या काजलने तिथे केले किडे. किडे काय केले तिकडे, तर किडे केले तिने सगळ्यात पहिले त्या पंकजचं किंवा कुठल्याही एका मुलाचं जे ब्लेझर असतं ते ब्लेझर पहिले लपवायचा प्रयत्न केला. ब्लेझर लपवून झालं, कोणाला काही कळालं नाही तरी लोकांनी दिला सोडून त्या गोष्टी की जाऊ दे, तरी मॅनेज होते, नसेल ब्लेझर तरी पण गोष्टी मॅनेज होत आहेत, it's okay. आणि नंतर जाऊन पुन्हा त्या जोवानाने शोधून आणलं आणि त्या पंकजला दिलं, त्यांनी ते घातलं. त्यानंतर पंकजचेच परत ह्या काजलनी शूज लपवायचा प्रयत्न केला. शूज लपवायचा प्रयत्न केला तर केला, नंतर तो बिचारा घरून त्यांनी जे काही शूज आणले होते ते शूज घालून तिकडे फिरायचा प्रयत्न त्यांनी केला किंवा तो टास्क पूर्ण करायचा प्रयत्न केला. तर ह्या काजलला तिकडे थोडीशी लाज वाटायला हवी होती, कारण की ज्या काही गोष्टी तिने केल्या त्या अक्षरशः चुकीच्या होत्या. हा टास्क आहे, या टास्कमध्ये सगळ्यांना आपला हंड्रेड पर्सेंट द्यायचं आहे आणि काजलचं तिकडे काम होतं बाबा आपला पार्टनर जो आपण चूज केलेला आहे त्याला त्यासोबत चांगलं बॉन्डिंग क्रिएट करणं, त्यांना आपल्या साईडनी करणं. पण ते काजलला काही जमलेलं नाही आहे आणि काजलने खूप मूर्खपणाचा कळस केला आणि त्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर स्वतःच आईबापाची शपथ खाते आणि बोलते की नाही नाही मी असं नाही केलं, मी तसं नाही केलेलं आहे. मग त्याच्यावरती आपली गायत्री बोलते की बाबा घेऊ दे तिच्या तिच्या आईची शपथ, बापाची शपथ, कोणाची घ्यायची, जे काय घेते ते खोटं घेते, तिच्या शपथींवर विश्वास ठेवू नका, एवढंच बोलली गायत्री त्या इंग्लिशमध्ये त्या मैत्रिणींना तुझ्या तिच्या कुठल्या आहेत त्या. त्यानंतर विषय असा होतो की त्या काजलला वाटलं की नाही नाही ही माझ्या आई बापाचा काढते सगळं असं तसं. ती फक्त एवढंच बोलते की ही तिच्या आई वडिलांची शपथ खाते. गायत्री बोलत होती की ही फक्त अशीच खोटी खोटी शपथ खाते, याच्यावर विश्वास ठेवू नका. तर त्याच्यावरती काजल असं जसं काय मारून टाकेल आता ह्या गायत्रीला, डोळ्यात नखं खुपसते की काय, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे करायचा प्रयत्न केला. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काजल I think so लवकरच घराच्या बाहेर जाऊ शकते, कारण की तिचा ॲटिट्यूड थोडासा वेगळा आहे. मी असं करेल तसं करेल, अरे हा शो वेगळा आहे, हा शो बिग बॉस सारखा नाही आहे, ह्याच्यात काय लोकं तुम्हाला वोट नाही करणार आहेत. या संपूर्ण गोष्टी या लोकांनी लक्षात ठेवल्या पाहिजेत. जितकं चांगलं तुम्हाला तिथे राहता येईल, जितकं चांगलं तुम्हाला तिथे जगाला दाखवता येईल तितकं तुम्ही राहावं, कारण की तिथून पुढेच तुम्हाला काम भेटणार आहे. जर तुम्ही काही भविष्यात काम करायच्या दृष्टिकोनातून जर घरामध्ये गेला असाल तर तुम्हाला याच बेसवर तुम्ही जे काय केलं त्याच्यावरच तुम्हाला काम भेटणार आहे पुढचं. तर हे काजलनी छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि पर्सनली तिचा खूप माज आहे या गोष्टींमध्ये, प्रॉपरली तिकडे दिसलेला आहे सगळ्या गोष्टी. तुमचं काय मत आहे, काजलने जे काही धिंगाणा केला तो योग्य होता की नव्हता, नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.